नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी शुभांगी चोल्ले, मुंबईत राहते. माझे पती खाजगी शिकवणीचे क्लासेस चालवत होते, जे तोट्यात चालले होते. आम्हाला घरभाडे भरायलाही त्रास होत होता. श्री परमज्योति भगवती भगवानांना मी कळकळीची प्रार्थना केली आणि एका अनोळखी व्यक्तीने माझ्या पतीला फोन केला व व्यवसायात त्याला भागीदार म्हणून प्रवेश करायचा आहे असे त्याने सांगितले. त्याने माझ्या पतीला काही रक्कम दिली, ज्यामुळे आम्हाला आमचे घरभाडे देता आले व काही रक्कम शिल्लक राहिली होती. काही दिवसानंतर माझ्या पतीने पुढील चर्चा करण्यासाठी त्या व्यक्तीला फोन केला, पण हा नंबर अस्तित्वात नसल्याचा मेसेज आला. माझ्या पतीला दिलेली रक्कम परत घेण्यासाठी ती व्यक्ती कधीही परत आली नाही. श्री भगवान प्रत्यक्ष प्रकट झाले होते व आमच्या मदतीला धावून आले होते, ही गोष्ट अत्यंत स्पष्ट होती. जय बोलो भगवत साक्षात्कार प्रदाता श्री परमज्योति भगवती भगवान की जय.